सार्वजनिक आरोग्य कुटुंब कल्याण विभाग अंतर्गत जिल्हा शल्यचिकित्सक रायगड अलिबाग आणि H L L life care limited यांच्या संयुक्त विद्यमाने ग्रामीण रुग्णालय म्हसळा येथे सुरू करण्यात आलेल्या डायलिसिस सेंटरचे लोकार्पण महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांच्या हस्ते करण्यात आले. या डायलिसिस सेंटरच्या माध्यमातून रुग्णांना मोफत सेवा देण्यात येणार असल्याची घोषणा मंत्री तटकरे यांनी यावेळी केली. या कार्यक्रमाला वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर प्रफुल्ल पावसेकर, उपजिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर किरण शिंदे, मुख्याधिकारी विठ्ठल राठोड, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप कहाळे, सहाय्यक बांधकाम अभियंता श्री महाजन आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना मंत्री तटकरे म्हणाल्या, म्हसळा या ग्रामीण रुग्णालयात स्वतंत्र कक्षात पाच डायलिसिस मशीन व बेडची व्यवस्था करण्यात आली आहे. दर दिवसाला पंधरा डायलिसिस रुग्णांना सेवा दिली जाणार आहे. डायलिसिस सुविधा देणारे हे रायगड जिल्ह्यातील सर्वात मोठे केंद्र आहे. अशा प्रकारे जिल्ह्यात बत्तीस केंद्र मंजूर करण्यात आले आहेत. संपूर्ण राज्यात शासनाने चारशे डायलिसिस केंद्रांना मंजुरी दिली असून त्यामध्ये रोज तीन हजार रुग्णांना सेवा दिली जाणार आहे. श्रीवर्धन मतदारसंघात श्रीवर्धन येथे दोन, माणगाव दोन आणि रोहा येथे तीन मशीन उपलब्ध आहेत. जास्तीत जास्त रुग्णांनी या सेवेचा लाभ घ्यावा असे आवाहन मंत्री तटकरे यांनी केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर प्रफुल्ल पावसेकर यांनी केले. यावेळी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.